अहिल्यानगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीतून मोटारसायकली चोरी करणाऱ्या सराईत चोरट्याला तोफखाना पोलिसांनी तीन महागड्या मोटारसायकलींसह ताब्यात घेत अटक केली आहे. तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये होणाऱ्या मोटारसायकल चोरी गुन्ह्याचा तपास करत असताना तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सराईत मोटारसायकल चोर मनोज गोरख मांजरे याने गेल्या एका महिन्याभरापूर्वी अहिल्यानगर शहरातील तपोवन व सावेडी परिसरातून मोटारसायकली चोरी केल्या आहेत. या माहितीच्या आधारे तोफखाना पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने आरोपी मनोज मांजरे याला ताब्यात घेत त्याच्याकडे चोरी गेलेल्या मोटारसायकलबाबत विचारपूस केली असता त्याने मागील एका महिन्यापूर्वी सावेडी व तपोवन परिसरातून बुलेट व इतर मोटारसायकली चोरी केल्याची कबुली देऊन सदरच्या मोटारसायकली राहत असलेल्या घराच्या आडोशाला लपवून ठेवल्या आहेत असे सांगितल्याने त्याच्या राहत्या घरी जाऊन त्याच्याकडून 3,90,000 रुपये किमतीच्या तीन महागड्या मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्यात. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील, दत्तात्रय जपे, सुनील शिरसाठ, अहमद इनामदार, भानुदास खेडकर, सुधीर खाडे, सूरज बावळे, गणेश धोत्रे, वसीम पठाण, सुमित गवळी, शिरीष तरटे, सतीश त्रिभुवन, दत्तात्रय कोतकर, बाळासाहेब भापसे, सतीश भवर, संदीप गिरे, राहुल म्हस्के यांनी केली आहे.